नमस्कार मंडळी, Sheetal Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आंबा सीझन चालू आहे, तर आंब्या सीझनमध्ये आपण आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर आपण आज देवाच्या नैवेद्यासाठी असाच एक पदार्थ बनवणार आहोत, तोही आंबा शिरा. हा झालाच पाहिजे, कारण फळांचा राजा आंबा हा वर्षातून एकदा येतो, तर त्यासाठी आपल्याला देवासाठी तर आंबा शिरा हा झालाच पाहिजे. याची मी आज रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. ही रेसिपी जर आवडली तर एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. इथे अर्धा कप मी रवा घेतला आहे बारीक, त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घेतले. आता हे तूप आणि रवा चांगलं एकजीव करून चांगलं भाजून घ्यायचं आहे. जास्त लाल बुंद भाजायचा नाही आहे, थोडासाच फक्त भाजायचा आहे, कारण पुढे पण खूप प्रोसेस आहे. त्यामुळे अगोदरच जर लाल भाजला तर पुढे तो असा करपट दिसायला लागेल. इथे आता यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. हवे तुम्ही ते घालू शकता ड्रायफ्रूट्स. इथे 2 मोठे चमचे आपले पोहे खायचे चमचे, ते मोठे चमचे 2 मी साखर टाकली आहे. हवं तर तुम्ही जास्त, जर तुम्हाला कितपत गोड आहे हवं आहे तेवढं तुम्ही साखर घालू शकता, कारण अजून पुढे पण एक गोड पदार्थ त्यामध्ये जाणार आहे, त्यामुळे मी यामध्ये फक्त 2 चमचे साखर घातलेली. आता ही साखर सगळी या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, थोडासा असा लाल, थोडासा गुलाबी गुलाबी कलर आलाय आता रव्याला. आता यामध्ये आपल्याला दूध पाणी गरम करून घालायचे. इथे मी दूध पाणी अगोदरच गरम करून ठेवलं होतं. आता हे 2 मोठे कप मी घालणार आहे त्यामध्ये दूध पाणी. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे यामध्ये आणि एक 3 ते 4 सेकंद झाकण ठेवायचे आणि मध्यम गॅस ठेवायचे. हाय फ्लेमवर नाही आपल्याला बनवायचे, मध्यम गॅसवर, मीडियम गॅस करूनच त्याच्यावर झाकण ठेवायचे. बघू शकता तुम्ही, आपलं सगळं दूध पाणी रव्याने पूर्ण शोषून घेतलंय. चांगला रवा फुललेला पण आहे आपला.
आता यामध्ये 2-3 कप आंब्याचा पल्प घालायचा आहे. मी हा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता चांगला. आता आपल्याला आंबा शिरा बनवायचं म्हटलं तर तुम्ही आंबा हा चांगला गोड बघून घ्या, आंबट घ्यायचा नाही आहे, चांगला गोड बघूनच घ्यायचा आहे, कारण त्याला एक वेगळीच चव येते, एकदम छानशी अशी चव येईल आता ह्या आंब्या शिऱ्याला. यामध्ये तुम्ही विलायची पूडही घालू शकता. मी नाही घातली कारण विलायची पूड एवढी घालायची गरज नाही आहे, कारण आंबा शिरा बनवतोय म्हणल्यावर आंब्याची ही चव त्या शिऱ्याला आहे, त्यामुळे एकदम छानशी अशी चव आहे या शिऱ्याला, त्यामुळे मी त्यामध्ये वेलची पूड नाही घातली. नंतर यामध्ये 2 छोटे चमचे तूप घालून घ्यायचे. तुपाने बघा मस्तपैकी अशी चकाकी येते शिऱ्याला. आता हे सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचे, गॅस बंद करायचा आहे. आता बघू शकता तुम्ही किती मस्त असा ओरिजिनल आणि नैसर्गिक हा कलर आला आपल्या शिऱ्याला. थोडंसं झाकण ठेवायचे, गॅस बंद करून थोडंसं त्याच्यातच ते वाफून द्यायचे. बघू शकता तुम्ही किती छान असं झालाय शिरा आपला, एक नैसर्गिक म्हणतात ना, नैसर्गिक कलर. आता बघू शकता चांगला मऊसूत असं झालेलं आहे. अजूनपर्यंत तुम्ही आंबा शिरा बनवला नसेल तर नक्की बनवून घ्या, कारण आंब्याचा हा सीझन आता जाईल, मग परत पुढच्या वर्षीच ती वेळ येईल बनवण्याची, मग तोपर्यंत अजून आहे आंब्याचा सीझन, तोपर्यंत तुम्ही बनवून घ्या. नसेल बनवला तर बनवून घ्या आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तेही मला सांगा कमेंट करून. आणि आजची ही आंबा शिराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलला प्रेस नक्की करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.